मित्रांनो, आज आलोय बघा फायनली तुळजापूरमध्ये बघा.
हो का, चोळी वटी घेतली सगळं सामान.
वटीचं सामान घेतलंय बघा तिनं. लय म्हणजे लय बॅग ठेवली तिथं, जिथं ते घेतलं का वटी सामान घेतलं तिथं ठेवली बॅग बघा.
आणि बॅग ठेवली तिथंच वटी सामान घेतली.
उगं वागवत आत गर्दीत नेण्यापेक्षा म्हणलं तिथंच ठेवलं. आणि हिनं घेतलंय वटी सामान. निघालोय आम्ही आता दर्शनाला. लय गर्दी आहे तुळजापूरमध्ये. आलं की कना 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 जमली चालून चालून.
आधीच चालून दमले, आता इथं काय मग.
हा
आधीच तिकडे चालून दमले.
दर्शन पर जबरदस्त झालं ना.
होय होय, वयाचं आहे अजून चला.
तर तुम्ही सगळेजण म्हणत होता, मित्रांनो कुठं चाललाय नेमकं सांगा. तर आलोय बघा आम्ही तुळजापूरला बघा, ती पिन चालत.
पोचलोय आता.
हा नॉनस्टॉप चालत आलोय. म्हणजे लय जबरदस्त गर्दी बिर्दी आहे इकडं. सगळं रस्त जायचं काय कळत नाही इकडून. पहिल्यांदाच आलोय बघा. एकदा मी लहानपणी आलतो,
मी पहिल्यांदाच आले.
मामाचं लग्न झालं त्यावेळेस आलतो. पण तिकडं देवस्थान दिसतंय बघा. रोड गच्च भरले त्यामुळं काय कळत नाही कोणी पण जायचं आणि काय.
माणसं सगळीकडे जाते ते.
सगळं रस्ता गच्चच भरलेला आहे सगळीकडे.
कुणीकडे जायचं कुणीकडे नाही कळणार.
मग कसं काय वाटतंय तुळजापूर?
भारी वाटतंय.
भारी आहे का?
हो, कधीच बघितलं नव्हतं मी देवस्थान.
होय, आता पहिल्यांदा चालली आहे, पहिल्यांदा चालली आहे.
हा, आले पहिल्यांदा.
म्हणजे आपली त्याची इच्छा पूर्ण झाली म्हणायला.
पहिलं ऐकून होती, आमचा अण्णा यायचं, 5 वर्ष चालत आलता अण्णा. मी नव्हती कधी आली.
पर चालून चालून केसच निघाला तुझा.
हम्म.
<laughs> चालून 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 देव बी म्हणला असेल कसे नाही ती चालायला. तसं काय अडचण नाही, माळातलं आहे आम्ही, त्यामुळे काय अडचण नाही.
पहिलं कशी चालायची सवय होती माझं, दिवसात नाही म्हणलं तर 2-4 किलोमीटर असं सहज व्हायचं.
ही जरा तर डेपाळली होती, पण मी अजिबात डेपाळलो नाही बघा.
ढेपाळ मोकळं चालाय काय वाटत नाही, असं काकाला घेऊन हे चालायचं.
मला आता जरा बॅग ठेवली ती बरं वाटायला लागलं बघा.
आणि आहे की माझ्या
अनुला जर मोकळी सोडली तर लय पळणार बरं का मित्रांनो, लय म्हणजे लय पळणार. जिकडं तिकडं कुठं दिसेल तिकडं पळणार आहे ती.
बघते ना बाबा, हे मेवा हे समधीकडे दिसतंय.
हा चला,
सोड म्हणताय आता, सोडली का म्हणताय मग.
नको नको सोडायला.
पाणी आहे.
गाड्या येते त्या, पाणी पाण्यापेक्षा गाडी येते त्या. लहान लेकरं लय सांभाळावं लागतं इथं.
बटम आली.
दादा देवस्थानाला जायला वाटत नाही इकडं, सरळ जाते ना.
ठीक आहे दादा, मंदिराची कमान कमान दिसली का मंदिरात?
होय होय, तुळजाभवानी मंदिर. तुम्हाला मी समोरच्या कॅमेरा दावतो बरं का जरा. झाडलोट चालू आहे बघा यांची.
काय घ्यायचं? पूजा दर्शन काय घ्यायचं? चपल्या कुठं ठेवायच्या का?
ते डोळं तेल घ्या, डोळं तेल.
ठेवा इथं कुठे तर ठेवायचे जायच्या. इथं ठेवल्या बघा चपल्या. मस्त आहे बरोबर देवस्थान. कसं आहे दगड बिगड बघा. मग कसं वाटतंय काय?
भारी वाटते.
आणलं सोडू नको, आणो पळू नको कुठं, अजिबात पळू नको कुठं. लोकांची किती धावपळ चालली हा. सगळी धावपळच चालली, लोकांची धावपळ लई चालली आहे म्हणलं.
पटकन दर्शन.
हा चला की, चला चला चला.
चला चला.
राव चप्पल, चल चल. आणलं तेवढे घे हाताला धरून चला असं सर.
कुठनं जायचं? कमानीत ना.
हा
लय गर्दी, कवा नंबर लागायचा?
हो.
तेल घ्या, 10-10 रुपये तेल.
घसारते बरं का दमान.
हो, एवढं वा करू नाही का नाही तर.
आता इथनं कसं काय झालं मग दर्शन?
चांगलं झालं, भारी झालं. आणू आणू.
अनुज बघा कसं चालू आहे. अनु आमची कशी पळती बघा, लय भारी आहे.
झालंय दर्शन, आता 5 मिनिटं थांबून जायचं.
पण गार वातावरण कसं दिसतंय हा इथं देणगी का.
होय होय. पण हे वरती असं सगळं आहे आणि खाली खड्ड्यात देव असल्यावानी.
हा, पण सगळ्यात जास्त इथं गार लय वाटतंय दगडापाशी इथं.
प्रत्येक देवाला असं वर चढत पायऱ्या असतात, ह्याच्या खाली यायला लागतं देवाला.
तिथं तिथं गुप्त दान पेटी आहे बघ.
म्हणजे आपण किती टाकतोय ती कुणाला कळणार नाही.
हा, तर मित्रांनो लय दिवस झालं चालतोय बघा, आज अखेर आलो बघा इथं. मस्तपैकी आपलं झालं दर्शन हे आपलं. अनुज आमचं कसं चाललंय बघा. होय,
वैतागले आणू.
अनुला मोकळं चालाय वाटायला लागलं तिला. चालते का अनु? ध्यान ठेवते याकडं.
हा, कुठं जाणार आहे जाऊन? मंदिराच्या बाहेर तर तिला जायला निघत नाही.
तिला कोणीकडे जाऊन कोणीकडे नाही असं झालंय तिला.
मंदिराच्या बाहेर तर जाऊ शकत नाही ती.
हा, अगं बरं ह्या गर्दीत जर तिने हुक चुकली बिकली
मंदिराच्या बाहेर तर जाऊ शकत नाही. चुकली तर तुमचा एक आवाज दिला का माघारी घे.
कशाला हे आवाज, माझा आवाज ह्यातनं का अजिबात जाणार नाही.
आणू पप्पा काय म्हणतात? तर जाऊया आता.
जावे की आता. हम्म हम्म
झालंय दर्शन बिर्शन चांगलं. आता तर जाऊ एसटी ना.
एसटी ना, बर बर जाऊ एसटीन जाऊ.
आता पाय आले माझं बाहेर. काय ना एसटीन जाऊ म्हणा पप्पाला.
तर वातावरण मस्त आहे बरं का इथलं, बसायजोगं आहे मस्त पैकी आहे. आता जाऊया कुठं तर जेवण बिवण करूया.
आता कुठं जाऊया?
जाऊया आता कुठं तर मस्त बाहेर हॉटेल आहे ती, सगळे आहे ती, जेवण करूया.
हा,
आणू चल चला जाऊया हळूहळू हळू. आणू बघा आमची कशी लागली पळायला. चला आणू चला. झाडं बिड लय मस्त आहे, काय का म्हणणार पण
इथनं बाहेर जायचं आहे वाटतं रानात.
वातावरण एकदम मस्त आहे. आलेल्या रोडनच जायचं.
होय.
हा,
ती यायला फक्त आहे का जायला नसेल.
बाहेर जाण्याचा मार्ग लिहिलंय ना तिथं. तर मित्रांनो झालंय बघा आमचं दर्शन बिर्शन. आता निघालोय आम्ही रिटर्न. बाहेर निघाला आता वेळ लागेल आम्हाला. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.